राज्यभरामध्ये डी एड बी एड पवित्र पोर्टल फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती सध्या ऑनलाईन प्रक्रिया राज्य शासनाच्या वतीने सुरू आहे. शिक्षकांच्या जागा भरण्यासाठी शाळा निवडण्याचं ऑप्शन प्रक्रिया सध्या सुरू आहे, परंतु ही वेबसाईट अत्यंत स्लो चालत आहे. अवघे दोनच दिवस राहिलेले. सुरुवातीला शाळा निवडण्याचं प्रक्रिया, त्यानंतर फॉर्म लॉक करणे अशी प्रोसिजर आहे. आपण बघू शकतो की अशा पद्धतीने ही वेबसाईट सुरू आहे, परंतु त्याच्या प्रिंट निघणे असे वेगवेगळे काम आहेत ती अतिशय संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे तासोन तास या सेंटरमध्ये बसण्याची वेळ भावी शिक्षकांना येत आहे. आपल्यासोबत काही शिक्षक आहेत, त्यांना विचारू की कशा पद्धतीने सर अडथळे येतात, काय सांगा?
आता हे जे पवित्र पोर्टल सरकारने वेबसाईट दिलेली आहे ती अतिशय स्लो चालत आहे. त्यामुळं काय झालं आहे, सकाळी मी साडेदहा वाजता आलेलो आहे आणि पहिला नंबर येऊन सुद्धा आणखीन माझे पाच वेळेस मी त्र्याहत्तर हे ऑप्शन फॉर्म भरले, परंतु परत चारशे चार नावाचा एरर येतो आणि सहा वेळेस आता झाले सर हे. त्यामुळं आता बाकीचे विद्यार्थी वाट बघून वाट बघून परत गेले, निघून गेले.
निघून
मग आता तुम्ही मुदत तर पार नऊ तारखेपर्यंत दिली फक्त, आणि तेवढ्या वेळेमध्ये हे सगळे प्रोसेस पूर्ण होणार नाही. म्हणजे आमचं शिक्षण होऊन आम्ही उत्तीर्ण होऊन या केवळ तुमच्या वेबसाईटमुळे आम्ही वंचित राहण्याची आमच्या मनामध्ये भीती आहे. तर आमची एक विनंती आहे की बुवा तुम्ही ही जी तारीख आहे ती कमीत कमी पंधरा दिवस आणखीन वाढवून द्यायला पाहिजे, जेणेकरून खेडेगावातले विद्यार्थी आहेत ते येऊ शकतात आणि जे पात्र आहेत, ज्यांना उत्तीर्ण झालेले आहेत त्यांना सुद्धा भरण्याची संधी मिळायला पाहिजे. केवळ वेबसाईट चालत नाही म्हणून वंचित राहता कामा नये, ही माझी एक मनापासून विनंती आहे.
आपल्यासोबत केंद्र चालक पण आहे, त्यांना विचारू की काय सांगाल सर, कशा पद्धतीने वेबसाईट चालू आहे, किती दिवसापासून सुरू आहे आणि कधी लॉक होणार आहे, ते मर्यादा किती दिवसापर्यंत आहे?
कालपासून चालू झालेली आहे. काल चार अ, दो- सकाळपासून चालू आहे, पण अ, जवळपास अ, एक एक दोन दोन तास एका कॅन्डिडेटला लागतात. काही काही समोरच एक कॅन्डिडेट त्यांच्या जवळपास आम्ही सकाळी साडे दहा अकरा वाजल्यापासून फॉर्म भरतोय, पण त्यांचं एक सुद्धा अ, म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू किंवा विथ इंटरव्ह्यू याच्यातले एक सुद्धा अजून कंप्लीट झालेलं नाही आहे.
म्हणजे प्र प्रक्रिया कशा पद्धतीने असणार सुरू आहे, म्हणजे कशा कशा पद्धतीने त्याच्या प्रिंट आहे, म्हणजे त्याची शाळा निवडणं वगैरे कसं आहे?
सुरुवातीला अगोदर तुम्हाला प्रेफरन्स जनरेट करून घ्यायचे, त्याच्यानंतर त्याचे रिअरेंज किंवा असाइन करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला रिअरेंज केल्यानंतर ते लॉक करायचे. तर लॉक करण्यासाठी आपल्याला उद्यापासून चालू होणार आहे आणि आज फक्त तुम्हाला आज आणि उद्या या दोन दिवसात प्रेफरन्स अरेंज करून घ्यायचे.
होते का सगळी ही प्रक्रिया?
नाही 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 होत आहे, खूप वेळ लागतो याला.
अशा पद्धतीने ही सध्या पोर्टलची अवस्था राज्यभरामध्ये सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे या भावी शिक्षकांना वेबसाईटवर वरून द्यावी, तारीख वाढावी अशी मागणी होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.